लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रभाग क्रमांक दहा मध्ये शिवसेनेच्या प्रचाराला चांगलीच गती मिळताना दिसते. विविध भागात काढण्यात आलेल्या प्रचार फेरीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे चित्र पाहायला मिळाले. प्रभाग क्रमांक दहा अंतर्गत श्रीराम मंदिर परिसर, अष्टविनायक कॉलनी, नागरे चौक, शिंदेमळा आणि अशोकनगर बस स्टॉप या भागातून शिवसेनेची प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी शिवसेनेचे अधिकृत उमेदवार अरुणजी निंबाजी घुगे, इंदुबाई सुदाम नागरे, पल्लवीताई स्वप्नील पाटील आणि नंदू भागीरथ जाधव आणि इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचारादरम्यान उमेदवारांनी घरोघरी जाऊन नागरिकांशी थेट संवाद साधलाय. स्थानिक समस्या, नागरी सुविधा, रस्ते, स्वच्छता आणि पाणी पुरवठा यासह विविध मुद्द्यांवर नागरिकांच्या अडचणी जाणून घेतल्या. यावेळी काही ठिकाणी महिलांकडून उमेदवारांचे औक्षण करण्यात आले, तर शाल देऊन त्यांचा सन्मानही करण्यात आला. या आपुलकीच्या स्वागतामुळे प्रचाराला अधिकच उत्साहाचे वातावरण लाभले. या प्रचार फेरीत महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांचा सहभाग लक्षणीय होता. शिवसेनेच्या उमेदवारांना पाठिंबा देत आगामी निवडणुकीत विश्वास व्यक्त केला जात असल्याचे चित्र दिसून आले. शुभम तोडकरी, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लावून बोटाला शाई, भक्कम होईल लोकशाही. नाशिक महानगरपालिका निवडणूकमध्ये अवश्य मतदान करा. मतदान गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत.
जबाबदार नागरिकत्वाची भूमिका बजावूया. कर मतदान सांगतय संविधान. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस. चला तर मग मतदान करूया. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.